एका 23 वर्षीय अविवाहित युवकाने घरातील लोखंडी पाईपला गळफास घेऊन आत्महत्या केली. अविनाश गोरख मनाळ असं आत्महत्या करणाऱ्या तरुणाचं नाव आहे. आत्महत्याचं कारण अद्यापही समजू शकलेलं नाही. अविनाश या तरुणाची आई 2 दिवसापासून गावाला गेली होती. आईने रात्री आणि सकाळी अविनाश याला फोन केला असता फोन बंद येत असल्याने शेजारी आजूबाजूला घरी दिसला का हे विचारण्यासाठी फोन केला. सकाळी आई घरी आली असता आई आणि बापू गोरे यांना बाहेर त्याची चप्पल दिसून आली. आवाज देऊन दरवाजा वाजून सुद्धा दार उघडत नसल्यामुळे खिडकीतून डोकावून बघितल्यानंतर अविनाश हा गळफास घेऊन लटकलेल्या अवस्थेमध्ये दिसून आला आणि त्यावेळी त्याच्या आईने आरडाओरड केल्यानंतर शेजारच्यांनी घराकडे धाव घेतली. बापू गोरे यांनी दरवाजाची कडी तोडून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर तो मृत अवस्थेमध्ये दिसून आला आणि यावेळी गावचे सरपंच संतोष पवार यांनी याबाबत गंगापूर पोलिसांना माहिती दिली. पोलीस उपनिरीक्षक अझहर शेख, बीट अंमलदार विजय पाखरे, अनिरुद्ध शिंदे यांच्यासह पोलीस कर्मचारी घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. त्यांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी गंगापूर उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला आणि या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास बीट अंमलदार विजय पाखरे हे करत आहे. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.